राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार पक्षातर्फे येवले शहर विकासाचा दृष्टिकोन हा नजरे पुढे ठेवून आमदार किशोर भाऊ यांनी सुरू केलेलं ह्या विकासाचं शहर विकासाचं काम हे अधिक गतीने व्हावं त्याकरता या निवडणुकीमध्ये पक्षातर्फे आमच्या आम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपेश भाऊ यांना जाहीर पाठिंबा व्यक्त होता या येवल्या शहरासाठी सुशिक्षित उमेदवार असला पाहिजे प्रामाणिक असला पाहिजेत ज्ञान असलेला पाहिजे आणि तरुण तडफदार उमेदवार असला पाहिजे जेणेकरून शासन दरबारी आपले म्हणणे मांडाल शासनाकडून विविध प्रकारच्या योजना आणतील राज्य शासनाच्या योजना, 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 योजना आल्या पाहिजे सुद्धा योजना या येवल्या शहरामध्ये आल्या पाहिजेत अशा अन्यसंख्य योजना आहेत त्या अद्याप कितीतरी लोकांना माहीत नाही सर्वसामान्य माणसाला तर या येवल्या शहरांनी आग्रह केला एक सुशिक्षित आणि चांगला एक उमेदवार या येवल्यासाठी पाहिजे त्या हेतूने माणिकराव भाऊ शिंदे आणि मी ठरवलं तर रुपेश लक्ष्मण दराडे हा येवल्या शहरासाठी उमेदवार चांगला असू शकतो एवढ्याचा विकास नक्की कराल यापूर्वी आपण बघितलं आम माझे मोठे बंधू रामदास दराडे या येवला शहराचे नगराध्यक्ष होऊन गेलेले सुद्धा असाच प्रसंग आला होता काही समोरच्या पार्टीविरुद्ध रामदास दराडे यांची उमेदवारी झाली त्याच्यानंतरचा प्रकार ही सुद्धा येवला शहराला माहीत आहे काय घडला आणि दराडे परिवार हे राजकारण असं लोकांचं नुकसान होईल असं राजकारण कधी करत नाही येणाऱ्या काळामध्ये येवला शहराचा चांगला विकास करण्याची मी आमदार या नात्याने तुम्हाला घ्यावी देतो